नमस्कार मंडळी, वधूवर सूचक केंद्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज मी एक खास प्रोफाईल आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहोत, जी की आपल्या सोलापूर जिल्ह्यातून आपल्याला आलेली आहे. तसेच जे लोक पुनर्विवाहाचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी ही प्रोफाईल महत्त्वाची ठरणार आहे. ही प्रोफाईल आहे पूनम सोनवणे यांची. त्यांचे शिक्षण ग्रॅज्युएशन झाले असून यांचे वय तेहतीस वर्षे असून त्यांचा वर्ण गव्हाळ आहे. तसेच त्या दिसायला पण खूप सुंदर आहेत. त्यामुळे जे लोक अशा स्थळांचा विचार करत आहेत त्यांनी नक्कीच लक्ष द्यावे. त्यांची जन्मतारीख आहे एकोणीसशे नव्वद. सध्या या कुरुडवाडी, जिल्हा सोलापूर येथे राहतात. तसेच या चांभार समाजापैकी असून त्यांना जातीबंधाची कोणतीही अट नाही आहे. तसेच त्यांना शिक्षणाची कोणतीही अट नाही आहे. तसेच त्यांच्या अपेक्षाही एकदम साधारण आहेत. त्यांना अनुरूप, निर्व्यसनी, तसेच स्वतःचे घर असणारा, थोडीफार जमीन असणारा, चांगली नोकरी किंवा व्यवसाय करणारा वर हवा आहे. तसेच तो सोलापूर किंवा त्याच्या इतर भागातील असला तरीही चालेल. जर तुम्हाला हे स्थळ अनुरूप वाटत असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. तसेच चांभार समाजातील अठरा ते पस्तीस वयोगटातील भरपूर स्थळे आपल्याकडे उपलब्ध आहेत. कृपया आजच आपल्या केंद्राशी नाव नोंदणी करून घ्या. धन्यवाद.